पंढरपुरातील विठ्ठल मंदिराच्या संदर्भातील महत्त्वाची बातमी समोर आली आहे. श्री विठ्ठल मंदिराचं जतन आणि संवर्धनाचं काम सुरू आहे. हे काम सुरू असताना मंदिराच्या हनुमान गेट जवळ एक दगड खचलेला आढळला. तो दगड काढून पाहिला असता समोरचं दृश्य पाहून सारेच थक्क झाले. दरम्यान पुढे काय घडलं पाहण्याआधी AM Marathi न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिराच्या संवर्धनाचं काम सुरू असताना मंदिराच्या गाभाऱ्यासमोर असणारा एक खचलेला दगड हटवताच तिथं एक तळघर आढळून आलंय. विठ्ठलाचं पद स्पर्श दर्शन घेऊन ज्यावेळी आपण हनुमान दरवाजातून बाहेर पडतो तेव्हा तिथं डाव्या हाताशी असणाऱ्या जागेत गुरुवारी मध्यरात्री काम करत असताना दोन खचलेले दगड आढळले. हे दगड हटवले असता तिथे खालच्या बाजूला जाणाऱ्या पायऱ्या आढळल्या. तिथं हे तळघर असल्याची शक्यता मंदिर प्रशासनाकडून वर्तवण्यात आली आहे. हे तळघर 6 फूट खोल आणि 6 फूट रुंद अशा आकाराचे आहे. यामध्ये आत मूर्ती सदृश वस्तू असल्याची माहिती मिळाली आहे. दरम्यान आज रात्री पुरातत्व विभागाची टीम आत उतरणार आहे. या खोलीत नेमकं काय आहे हे पाहणार असल्याची माहिती मिळत आहे. हे तळघर त्या काळात कशासाठी वापरलं जात होतं, तिथं कोणत्या मूर्ती आहेत का, या आणि अशा अनेक प्रश्नांची उत्तरं लवकरच या तळघरामुळे समोर येणार आहेत.